तिचे आता विदर्भाला कलाकारितेमध्ये ते एंट्री घ्यावं लागतं, ते खूप मेहनतीनं घ्यावं लागतं. मेहनत त्यांची भरपूर आहे आणि आज त्यांनी भरपूर चित्रपटात काम केलेलं आहे. असे कलाकार आपल्याकडे आले आहेत आणि हे जे कलाकार आहेत ते मुख्य रोल यांनी घेतलेला आहे बऱ्याच चित्रपटात. त्यामध्ये एक घाबरीचा पाऊस, एक महात्मा गांधीजींचा रोल दिसतो.
हां, महात्मा गांधीजींचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गाथा महामानवाची ही सिरियल होती.
हां हां
स्टार प्रवाह, त्यात
महात्मा गांधीजींचा रोल त्यांचा आहे. गजानन महाराजांचा जो रोल आहे तो तो पूर्ण चित्रपट पाहताना तुम्ही पाहाल तर तेच दिसतील सर्व चित्रपटात, म्हणजे मुख्य रोलमध्ये ते होते. आता एक त्यांनी मला माहिती दिली की मागे झालेलं जे आता नवीन शूटिंग झालं आहे आपलं धर्मवीर 2,
धर्मवीर.
धर्मवीर.
त्यामध्ये त्यांनी अभिनय केला आहे. आणि यापूर्वी 2-3 कार्यक्रमाला ते आपले आलेले आहेत. शेगावमध्ये, दादरमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून आपण त्यांना इन्व्हिटेशन दिलेलं आहे, ते आलेले आहेत. आता या कॅम्पसाठी पण ते येणार होते, परंतु त्यांचे काही आणखी शेड्यूल लागलेले आहे, ते यावेळेस येऊ शकले नाही. परंतु मला त्यांच्याकडून शब्द पाहिजे की पुढील कॅम्पमध्ये किंवा आम्ही जेव्हा एखाद्या इव्हेंट 4 महिन्याच्या आधीच आम्ही तुम्हाला तारीख सांगू.
हां, एकदा कन्फर्म झालं की यायचं तर मग काही प्रॉब्लेम नाही.
एक वेळा तुम्ही अंजनगावला
मी नेक्स्ट अपॉइंटमेंट घेणार नाही कदाचित.
म्हणजे आमच्याकडं साहेब वर्षभरात 15 कार्यक्रम तर आहेतच. म्हणजे वर्षाचे 3 राष्ट्रीय कार्यक्रम आहेत, 15 ऑगस्ट, 26 जानेवारी आणि महाराष्ट्रातील. त्या 3 प्रोग्रामलाही तुम्ही गेस्ट येऊ शकता किंवा कॅम्प आहेत किंवा आणखी वर्षाचे 2-3 कॅम्प आमचे असतात.
आता पदवीदान समारंभ जास्त चांगला तो जास्त.
पदवीदान समारंभ, हां, तर तुमच्या हातून पदवी जात असेल तर ते खूप महत्त्वाचं असतं.
हां,
तर अशा काही चांगल्या कार्यक्रमाला, मोठ्या कार्यक्रमाला किंवा सेमिनार असतात, एक वन डे सेमिनार असतात, त्या कार्यक्रमालाही तुम्हाला आम्ही इन्व्हिटेशन करू शकतो. तर नक्कीच तुमच्याकडून शब्द पाहिजे की तुम्ही नक्कीच येणार आहात. आणि असे कलाकार आपल्याकडे आलेत, हे साधे कलाकार नाही आहेत. आज तुम्हाला दिसत असतील ते की आज आपल्यासोबत ते मनमिळाऊपणाने ते बोलत आहेत, पण ते साधे कलाकार नाहीच आहेत.
नाही, मी साधाच आहे.
तर मी धन्यवाद मानतो मुकुंदजी वसुले यांचे की आपल्याकडे त्यांनी आज भरपूर वेळ दिला आहे. एक कलाकार एवढा वेळ देणं हे शक्य नसतं. म्हणजे नेता आणि अभिनेता, नेता तरी वेळ देऊन देईन कारण की त्याला त्या गोष्टीची गरज असते. अभिनेता वेळ देत नाही कारण की त्यांना एवढं शेड्यूल असतं, पॅक शेड्यूल असतं, त्यांना पब्लिकची गरज आहे. पब्लिकमध्ये जाणंही कलाकारांनाही गरजेचंच आहे, अभिनेत्यांनाही गरजेचं आहे, पण तेवढा ते वेळ देऊ शकत नाही.
आणि नेता हा खूप मोठा वेळ देतो, कारण की त्याला वोटिंग गरजेचं असतं, वोटिंगला आवश्यक असतं आणि त्याला परत आमदार, खासदार, मंत्री व्हायचं असतं. तर असे कलाकार आपल्याकडे आलेत आणि त्यांनी भरपूर वेळ दिला. सतत ते आपल्याकडे येत राहतील. या रोडने जेव्हा त्यांचं जाणं येणं असेल, मुंबई नागपूर, मुंबई नागपूर या रोडने जेव्हा ते जातील तेव्हा ते आपल्याकडे रस्त्यावरच आपलं कॉलेज आहे, रोडवरच कॉलेज आहे, ते व्हिजिट करत राहतील. आणि कधीही या तुम्ही आमच्याकडं, रस्ते उघडे आहेत तुमच्यासाठी, गेट उघडा आहे. कधीही या, राहायची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, मुक्कामाची व्यवस्था सगळी तुमची इथं होईल. कधीही तुम्ही येऊ शकता, व्हिजिट करू शकता. एवढं बोलून मी माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय भारत.